पंचनामे करून देऊया.
नाही नाही नाही.
ए इकडे तर कचरा
काही घरातली जमीन पण उकळली गेली ना.
हो, तेच ना.
आता ते
आता ह्याच्यामध्ये आता दिवाळीपर्यंत सुकणार पण नाही, राहायला पण जमणार नाही ह्याच्यामध्ये.
ओली झाली.
हम्म आता
पलंग ते तो होतो अखा आहे तो तिकडच्या तिथपर चिखल अख्खा आहे.
हम्म, हम्म.
चिखल ते अख्खी टाका भिजून जाते.
टाका तो थोडा हम्म.
भिजला. ते नाही अख्खा घराला पाणी.
पंधरा वीस मिनिटात अख्खा भरान गेलाय. पण पंधरा वीस मिनिटं अगोदर ना त्या शेतातच पाणी होता. वीस मिनिटं नाही झालं तोपर्यंत पूर्ण घरात पाणी आले. हे रस्ता क्रॉस करून तिकडनं पाणी गेलं. एवढं पाणी भरलेलं तर त्यांनी काल दुपारी म्हणजे काल सकाळी चालू केलेला तर दुपारी बंद केला. तर दुपारी त्यांनी खाली करायला पाहिजे होता असं धरणात दरवाजा. दुपारी बंद करून ठेवल्यानंतर संध्याकाळी परत त्याने हे दरवाजे खोलले.
पूर्वी तसेच करायचे, रेड अलर्ट असला ना पाणी सोडून देतात अगोदरच.
एक तर नाही तर त्यांनी गावात सूचना तरी करायला पाहिजे होतं की आम्ही दरवाजे जरा वाढवणार आहे तसं, म्हणजे पाणी जास्त सोडणार आहे तसं. तर पंधरा वीस मिनिटात माणसाला काहीच घे म्हणजे एक नेताच नाही आलं असं बाहेर म्हणजे असेल तर भेटून गेलं.
रातचे ना आठ वाजता का खोललं तर मग कशी फॅमिली व्हायची हो? रातचे नाही थोडा पाणी येते कोणतं बारीक बारीक पोरांना.
ज्याला गरज असेल त्याला तात्काळ देऊन टाका.
हो हो.
तर एक एक मन देत आहो, मग अजून चेक करा, तुमचं अजून आणायचं आहे तर
तर ते दोन एक दिवस म्हणजे तीन चार दिवसाचं तरी कारण की दुसरीचा अख्खा चाऊल पण भिजेल असेल, काहीच नाही राहिलं.
फोन केला
तर दोन चार ह्या चाऊल डाळ भात ती तरी.
चेतन.
मुसळधार पावसाच्या सरी कोसळत आहेत आणि यामुळे मोठ्या प्रमाणावर नदी नाल्यांना देखील पूर आला आहे. एकूणच जर पाहिलं तर पालघर जिल्ह्यामध्ये जन जीवन देखील विस्कळीत झाल्यामुळे मो प्रचंड नुकसान झाल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात येत असलं तरी जर पाहिलं तर काल तलासरी तालुक्यातील वडवली या भागामध्ये जे कुर्जे धरणाखालोखाल नदीकाठी गावं आहेत त्या गावामध्ये हाडळपाडा असो, सोनारपाडा असो, ओझरपाडा असो आणि नवापाडा या पाड्यांमध्ये प्रचंड घरामध्ये पुराचं पाणी जाऊन नुकसान झालं आहे. आत्ताच सध्या या वडवली भागामध्ये डहाणूचे आमदार विनोद निकोले यांनी पाहणी दौरा केला. यांच्यासोबत अधिकारी देखील देखील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, काय सांगाल, या ठिकाणी प्रचंड घरांमध्ये पाणी जाऊन नुकसान झालं आहे स्थानिकांचं, काय सांगाल एकूणच?
कालपासून पालघर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. अतिवृष्टीमुळे तलासरी तालुक्यामध्ये वडवली या गावामध्ये अनेक पाड्यांमध्ये पाणी घुसलेलं आहे घरामध्ये आणि अतोनात नुकसान झालेलं आहे. अ, भात नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर पूर्ण जमीन ही भिजलेली आहे. अ, त्याच्यानंतर त्यांच्या घरामध्ये असलेलं अन्नधान्य हे सुद्धा संपूर्ण भिजलेलं आहे. अ, खास कारण त्याचं असं ही आहे की अ, इथे जे कुर्झे डॅम आहे त्या डॅमचे अ, रात्री अचानक म्हणजे आजूबाजूच्या ग्रामस्थांना, गावातील ग्रामस्थांना न कळवता त्या डॅमचे दरवाजे उघडल्यामुळे अ, पाण्याचा फोर्स हा अति वेगाने अतिशय त्या अ, नदीकाठी आल्याने पूर्णतः गावात घुसला आणि त्याच्यामुळे नुकसान झालं, हे एक त्याचं कारण होतं. आणि कालपासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाऊस पडतो आहे. जवळजवळ दोन तीन गावामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे. अ, सर्व अ, तहसीलदार तलासरीचे पाठक साहेब आहेत, अ, आमचे उपसभापती अ, सभापती नंदू हाडळ आहेत, अ, तलासरी नगरपंचायतचे नगराध्यक्ष सुरेश भोये आहेत, अ, वडवली गावच्या माजी सरपंच सुनीता हाडळ आहेत. अ, सर्व कार्यकर्ते आणि सर्व अधिकारी स- या ठिकाणी आलेले आहेत. तलासरीचे तहसीलदार पाठक साहेब आहेत, अ, तलासरीचे गट विकास अधिकारी अ, साबळे साहेब आणि सर्व त्यांची यंत्रणा या ठिकाणी पंचनामे करण्यासाठी काम त्यांनी सुरू केलेलं आहे. अ, यापुढे पंचनामे झाल्यानंतर आपण शासनाकडे तो पाठपुरावा करणार आहोत आणि अ, त्या ज्या ग्रामस्थांचे किंवा ज्या नागरिकांचं नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून मी प्रयत्नशील आहे.
अ, सर, आम- असं सांगण्यात येत आहे की कुर्झे धरणाचे दरवाजे अचानक खोलल्यामुळे ही पूर परिस्थिती निर्माण झाली. कुठंतरी अ, प्रशासनाकडून सतर्कता देण्यात आली होती, मात्र न कळवताच हे दरवाजे खोलल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली. याची चौकशी वगैरे काही केली जाणार आहे का?
अ, याची चौकशी नक्कीच आपण करायला लावणार आहोत. अ, सर्व ग्रामस्थांकडून अ, त्याचं मुख्य कारण हेच येतं की अ, कुर्झा धरणाचे अ, दरवाजे अ, उघडल्यामुळे हे पाणी अ, फोर्स सर्व आलेलं आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून कितीही अतिवृष्टी झाली, किती कितीही मुसळधार पाऊस जरी पडला तरी अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली नव्हती. परंतु प्रशासनाने अ, कोणतीही सूचना न देता अ, हे जे धरणाचे जेवढे पण प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांनी कोणतीही सूचना न देता हे दरवाजा उघडल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. नक्कीच त्याची विचारणा होईल आणि त्याची चौकशी अ, करायला आम्ही सांगूया.
अ, नक्कीच या अ, ठिकाणी जी पूर परिस्थिती निर्माण झाली, कुर्झे धरणाचे दरवाजे जे आहेत ते अचानक उघडण्यात आले आणि त्यामुळे ही पूर परिस्थिती निर्माण झाली आणि या चार पाड्यांमध्ये पाणी शिरल्याने प्रचंड नुकसान स्थानिकांचं झाल्याचं अ, आमदार महोदयांनी सांगले. आणि त्यानंतर आता या अ, संबंधित बाबतीमध्ये संपूर्ण चौकशी केल्यानंतरच अ, पुढील काय कारवाई केली जाते याकडे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन प्रियांशू चव्हाणसह Pravin Chavan, T V nine Marathi, Palghar.